पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
अंजनगाव खेड तालुका माढा येथील शेतकरी विश्वनाथ हरिभाऊ पांढरे यांच्या शेतातील द्राक्षबाग भेसळयुक्त खतामुळे मोठ्या प्रमाणात जळाल्याची घटना घडली असून या घटनेची गंभीर दखल घेत माढा विधानसभेचे आमदार अभिजित आबा पाटील यांनी आज प्रत्यक्ष शेतात भेट देऊन पाहणी केली. यावेळी संबंधित खत कंपनीचे प्रतिनिधी तसेच कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना आमदार अभिजित पाटील यांनी जळीत झालेल्या द्राक्ष बागेबाबत सविस्तर माहिती घेऊन तात्काळ कार्यवाहीच्या सूचना दिल्या. सदर खताचे नमुने हैदराबाद येथील अधिकृत प्रयोगशाळेत पाठवून सखोल चौकशी करण्यात यावी, तसेच दोषी आढळणाऱ्या कंपनीवर कठोर कारवाई करण्यात यावी असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. तसेच कृषी विभागातील अधिकाऱ्यांना या प्रकरणी तात्काळ कार्यवाही करून संबंधितांना लेखी नोटीस देण्याबाबत सूचना देण्यात आल्या असून बाधित शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई देण्याबाबतही स्पष्ट आदेश देण्यात आले. यावेळी नितीन बापू कापसे, तालुका कृषी अधिकारी श्री चंदन साहेब, कृषी गुणवत्ता नियंत्रण अधिकारी श्री गावडे साहेब, विनंती कुलकर्णी, योगेश पाटील, नागेश इंगळे, दत्तात्रय पाटेकर, समाधान इंगळे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संबंधित शेतकरी, खत कंपनीचे प्रतिनिधी तसेच कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना खताचे प्रत्यक्ष प्रात्यक्षिक घेण्यास सांगण्यात आले. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले असून सदर प्रकरणात शेतकऱ्यांची कुठेही चूक आढळल्यास त्याची जबाबदारी आपण स्वतः स्वीकारू असं ठाम आश्वासन आमदार अभिजित आबा पाटील यांनी दिलं आहे.
आता इथं आपण अंजनगावच्या प्लॉटमध्ये अंजनगावमध्ये जे नुकसान झालंय त्याच्यामध्ये कंपनीचे प्रतिनिधी आलेत आणि त्यांनी असं ठरलंय आता आबासमोर की आबांनी ज्या सूचना केल्या त्या आता की ती तुम्ही त्या ते जी खत आहे त्याचं त्याच बॅचमधला दुसरा माल दुसऱ्या आपण वेगवेगळ्या तीन प्लॉटमध्ये टाकायचं ठरलंय आणि त्या प्लॉटमध्ये टाकल्यानंतर तो सेपरेट खत टाकायचा आणि तो सेपरेट खत टाकल्यानंतर आता वेगवेगळ्या चार कंपनीची खत आहे ते आपण वेगवेगळ्या ठिकाणी टाकून बघू. परंतु त्या शेतकऱ्यांचा जो संशय आहे तो यांच्या कंपनीवर जास्त असल्यामुळे असं ठरलं की आपण तो तो खत चार प्लॉटमध्ये टाकायचा आणि जर त्याचं नुकसान झालं तर त्याचं पूर्ण नुकसान द्यायची जबाबदारी ही कंपनीच्या मालकाने आबाला फोनवर बोलवून घेतलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना आपण आठ दहा चार पाच पाच सहा दिवसाचा कालावधी तोपर्यंत आपलं लॅबचा रिपोर्ट पण येतील आणि तोपर्यंत आपल्या इथं अ, आपला लाईव्ह डेमो पण होईल. चार पाच दिवसानंतर आपण पुढे पुढील निर्णय घेऊ. आबाने जो निर्णय घेतला त्या मताशी आपण सगळेजण सहमत राहू.
ओके.
आता ज्याप्रमाणे नितीन बापूंनी सांगितलं की आपल्याच अंजनगावमध्ये जसं प्लॉटचे नुकसान झालंय त्याच पद्धतीनं अं, कापसेवाडीमध्ये असेल, मालवंडी असेल, एक दोन तीन गावामध्ये काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं. त्याची आम्ही समक्ष पाहणी केली. संबंधित तालुका कृषी अधिकारी, त्यांचं टीम सोबत कंपनीचे प्रतिनिधी आणि सर्व शेतकरी प्रतिनिधी, आम्ही सर्वांनी एकमताने असा निर्णय घेतला की चार झाडावरती ते खत टाकून सॅम्पल बघून दहा दिवस ते पंधरा दिवसामध्ये त्याचा रिझल्ट जर हे बाग जशी जळाली तशी जर दुसऱ्या बागेला नुकसान झालं तर त्या नुकसान भरपाईचे कंपनी त्या ठिकाणी त्यांना अदा करेल आणि हा पुढं खत विकणार नाही आणि जेणेकरून ह्या शेतकऱ्याचं नुकसान आहे ते त्या ठिकाणी भरपाई मिळेल. आणि यातून नेमकं अं, सत्य काय आहे हे समोर येण्याच्यासाठी आपल्याला हा प्रयोग करणं आवश्यक आहे आणि यानुसार आज निर्णय झालाय, त्याचं सर्व प्रोसिडिंग केलंय आणि त्या प्रोसिडिंगनुसार हे पुढील कारवाई केली जाईल.
कापशेवाडीतले खतं कापशेवाडीतल्या बागेत टाकू.